एन्काउंटर प्रकरणी अक्षय शिंदे विरोधात आता गुन्हा दाखल आहे. हत्येचा प्रयत्न केल्याप्रकरणी अक्षय शिंदेवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. साम टीव्हीच्या हाती एफ I R ची प्रतही लागली आहे. मुंब्रा पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल झालाय. तर मुंब्रा बायपास रोडवरती पोलिसांची बंदूक हिसकावून पोलिसांवर त्यानं तीन गोळ्या झाडल्याचा अक्षय शिंदेवर आरोप आहे. तर अक्षय शिंदेच्या गोळीबारात सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे हे जखमी सुद्धा झालेले आहेत. अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडून. सचिन, आपण बघतोय एफ I R हाती लागलेली आहे आणि अनेक आरोप एफ I R मध्ये नोंदवण्यात आलेले आहे अक्षय शिंदेवरती. काय माहिती या संदर्भात?
नक्कीच आता अक्षय शिंदेवरती मुंब्रा पोलीस ठाण्यात हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काल मुंब्रा बायपासवरती पोलीस रिमांडला घेऊन जात असताना अक्षय शिंदेने पोलिसांची बंदूक हिसकावली आणि त्यानंतर त्याने पोलिसांवरती तीन गोळ्या झाडल्या आणि स्वसंरक्षणासाठी जेव्हा पोलिसांनी फायरिंग केली तेव्हा त्या गोळीबारात अक्षय शिंदेचा मृत्यू झाला आहे. अक्षय शिंदेने ज्या तीन गोळ्या चालवल्या त्यात निलेश मोरे नावाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षकाचा देखील जखमी झाले होते आणि त्याच प्रकरणी आता मुंब्रा पोलीस ठाण्यात हत्येचा प्रयत्न केल्याप्रकरणी अक्षय शिंदे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
हम्म निश्चितच धन्यवाद सचिन दिलेल्या आहे सर्व सविस्तर अपडेटसाठी. एन्काउंटर प्रकरणी आता अक्षय शिंदेवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या एफ I R ची प्रत आता साम टीव्हीच्या हाती लागलेली आहे. एन्काउंटर प्रकरणी अक्षय शिंदे विरोधात आता गुन्हा दाखल आहे. हत्येचा प्रयत्न केल्याप्रकरणी अक्षय शिंदेवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. साम टीव्हीच्या हाती एफ I R ची प्रतही लागली आहे. मुंब्रा पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल झालाय. तर मुंब्रा बायपास रोडवरती पोलिसांची बंदूक हिसकावून पोलिसांवर त्यानं तीन गोळ्या झाडल्याचा अक्षय शिंदेवर आरोप आहे. तर अक्षय शिंदेच्या गोळीबारात सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे हे जखमी सुद्धा झालेले आहेत. अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडून. सचिन, आपण बघतोय एफ I R हाती लागलेली आहे आणि अनेक आरोप एफ I R मध्ये नोंदवण्यात आलेले आहे अक्षय शिंदेवरती. काय माहिती या संदर्भात?
नक्कीच आता अक्षय शिंदेवरती मुंब्रा पोलीस ठाण्यात हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काल मुंब्रा बायपासवरती पोलीस रिमांडला घेऊन जात असताना अक्षय शिंदेने पोलिसांची बंदूक हिसकावली आणि त्यानंतर त्याने पोलिसांवरती तीन गोळ्या झाडल्या आणि स्वसंरक्षणासाठी जेव्हा पोलिसांनी फायरिंग केली तेव्हा त्या गोळीबारात अक्षय शिंदेचा मृत्यू झाला आहे. अक्षय शिंदेने ज्या तीन गोळ्या चालवल्या त्यात निलेश मोरे नावाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षकाचा देखील जखमी झाले होते आणि त्याच प्रकरणी आता मुंब्रा पोलीस ठाण्यात हत्येचा प्रयत्न केल्याप्रकरणी अक्षय शिंदे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
हम्म निश्चितच धन्यवाद सचिन दिलेल्या आहे सर्व सविस्तर अपडेटसाठी. एन्काउंटर प्रकरणी आता अक्षय शिंदेवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या एफ I R ची प्रत आता साम टीव्हीच्या हाती लागलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.